नमस्कार. आता जानकीला समजलेलं असतं की ऐश्वर्याची कंबर वगैरे काहीच दुखत नाही आहे, त्यामुळे ऐश्वर्या ही नाटक करते म्हणून जानकीला खूपच राग येतो. जानकी तावातावाने तिच्या रूममध्ये येते आणि म्हणते, मी तुला बोलले होते ना 2 दिवसात ही रूम खालती करायची आणि सारंग भाऊजी आणि अवंतिकाला द्यायची, तरीसुद्धा तुम्ही ही रूम खाली केली नाहीत अजून. तेव्हा सारंग म्हणतो, अगं वहिनी हिची कंबर दुखते ना, मग कशी ही जिना उतरणार? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो का, हिची कंबर दुखते का, अजून बरी नाही झाली का? अगं ऐश्वर्या ती बघ तुझ्या हाताखाली पाल पाल. असं म्हटल्याबरोबर ऐश्वर्या बेडवरनं उठून इकडून तिकडे टनाटना उड्या मारत असते. ते बघून सारंग आणि जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, बघा भाऊजी, कंबर हिची दुखायची थांबली, ठीक झाली कंबर, आता ही जिना उतरू शकते, कशा टनाटन उड्या मारते, म्हणजे ही जी कंबर आता ठीक झाली. मुळात मला असं वाटतंय हिची कंबर दुखतच नव्हती, ही सगळी नाटकं आहेत हे मला पहिल्यापासून माहीत होतं. तुम्ही अजून हिच्या नाटकाला किती दिवस बळी पडणार आहात ना ते देवास ठाऊक. चला आता उचला तुमचा सगळा हा बोजा बिस्तारा उचला आणि त्या स्टोर रूममध्ये जा. ते ऐकून आता ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते, मी नाही जाणार तिकडे. जानकी म्हणते, नाही जाणार. आणि ऐश्वर्या तिचा सगळा बोजा बिस्तारा रूमच्या बाहेर फेकते. आता मात्र सारंग आणि ऐश्वर्याला धक्काच बसतो. आता जानकी म्हणते, आता तर जावंच लागेल, चला निघा इथून, लायकी नाही तुमची या इथे राहण्याची. ही सौमित्र भाऊजी आणि अवंतिकाची खोली आहे, ती त्यांना दिलीच पाहिजे. तर आता जानकी असं म्हणतात सारंग आणि ऐश्वर्या गपगुमान खाली येतात आणि हॉलमध्येच बसलेले असतात आणि आपलं एक एक सामान सगळं उचलत असतात. आता आजी तिथे येते, पण आजी काहीच नाही बोलत, कारण आजी आता ऐश्वर्याच्या बाजूने नाही तर जानकीच्या बाजूने असते. आता सुमित्रा येते आणि म्हणते, काय झालं, हे सामान खाली कसं आलं? तेव्हा सारंग मुद्दाम रडत म्हणतो, बघ ना आई, आम्हाला वहिनीने रूममधून बाहेर काढलं, हकलून दिलं, आमचं सामान सगळं फेकून दिलं. तेव्हा जानकी म्हणते, आई मी यांना 2 दिवसाची मुदत दिली होती, सांगितलं 2 दिवसात ही रूम खाली करा, पण यांनी केली नाही आणि ही नाटक करत बसली कंबर दुखण्याचं. हिची काही कंबर वगैरे दुखत नव्हती, हिने मुद्दाम केलं, ती रूम हिला सोडायची नव्हती ना म्हणून. ते ऐकून सुमित्राला धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, मग बरोबरच केलं तिने, ज्या अर्थी तुम्ही तिथे तुम्हाला सांगितलं तिने तिथून बाहेर पडा, तुम्ही बाहेर पडत नाही, त्या अर्थी ती काय करणार, सामान फेकूनच देणार ना. आता मात्र सुमित्राने जानकीची बाजू घेतल्यामुळे ऐश्वर्या आणि सारंग खूपच हादरून जातात. ऐश्वर्या सारंगला हळूच म्हणते, बघितलं ना या जानकीने काय जादू केली आहे काय माहीत आईवर. आल्या आल्या आई तिचीच पोपटपंची करायला लागल्या, तिचीच वकिली करायला लागल्या, नक्कीच हिने काहीतरी जादू केली आहे. सारंग, हे आपल्यासाठी ही धोक्याची घंटा आहे, लवकरात लवकर आईला आपल्या बाजूने वळवा. सारंग म्हणतो, तुम्ही घाबरू नका, मी काहीतरी करतो आणि आईला परत आपल्या बाजूने वळवतो.
ऐश्वर्या म्हणते, जर आई आपल्या बाजूने असतील ना तर सगळं आपलं गेलेलं सगळं आपल्या परत मुठीत येईल. तेव्हा सारंग म्हणतो, येणार, सगळं आपलं गेलेलं आपल्या मुठीत परत येणार, तुम्ही नका काळजी करू. हे मूर्ख ऐश्वर्या आणि सारंगचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, जानकी ते पूर्ण होऊच देणार नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.